विदर्भ मराठवाड्याला सूत्रापेक्षा अधिकचा निधी. राज्याच्या समतोल विकासासाठी सरकार कटिबद्ध. वैधानिक विकास मंडळांच्या पुनर्गठनासाठी केंद्रीय गृहमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही.
अन्वये विदर्भ मराठवाडा उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळ पुनर्गठित करण्याच्या त्वरित कार्यवाही करण्याची मागणी गृहमंत्री भारत सरकार यांच्याकडे ती विनंती त्या ठिकाणी केलेली आहे. सभापती महोदया, इथं जे काही काम राज्य सरकारने करायचं असतं ते राज्य सरकारने त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. आता या बाबतीमध्ये भारत सरकारकडून अजून त्याच्याबद्दलचं सदोन्नत विकास मंडळाच्या मत विचारात घेऊन शासनाने घोषित केलेल्या समिती स्थापन करण्यात येईल वगैरे असं झालंय. अजून तिथं मान्यता न मिळाल्यामुळे हे अस्तित्वात आलं नाही. तरी देखील सभापती महोदय, मला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची, ज्याचा उल्लेख सन्माननीय वंजारी साहेबांनी केला की हे विदर्भ मराठवाडा उर्वरित विकास महामंडळ ज्यावेळेस स्थापन केलं त्यावेळेस राज्यपालांच्या निर्देशानुसार अविभाज्य भागाव्यतिरिक्त विदर्भाला 23.03, मराठवाड्याला 18.75% आणि उर्वरित महाराष्ट्राला 58.23 या प्रमाणात निधीचं वाटप होतं. जरी मधल्या काळामध्ये मागच्या सरकारनी हे मंडळ अस्तित्वात आणली नाही तरी जो रेशो होता तो रेशो विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्याच्या बाबतीमध्ये कुठेही कमी पडून दिला नाही. उलट ठरलेल्या रेशोपेक्षा थोडासा अधिकचाच निधी त्या बाबतीमध्ये दिला. मला जर आपल्याला सभागृहाला लक्षात आणून द्यायचं झालं तर 13-14 पासून 20-21 पर्यंत माझ्याकडं रेकॉर्ड आहे, त्याच्यामध्ये विदर्भाला 23% रक्कम जायला पाहिजे होती, ती आपण 27.97% दिली. त्याच्यामध्ये मराठवाड्याला 18.75 जायला पाहिजे होती, ती आपण 19.31 दिली. कारण एक मागासलेला भाग विदर्भ मराठवाडा हा मराठवाडा महाराष्ट्रामध्ये समावेश झालेला भाग, याकरता तिथल्या लोकांना कुठेही असं वाटता कामा नये की आपल्याकडे दुर्लक्ष करतात. उलट उर्वरित महाराष्ट्रामध्ये 58% रक्कम जायला पाहिजे होती, ती 54% ह्या 13-14 ते 20-21च्या काळामध्ये आपण दिलेली आहे. याचा अर्थ विदर्भ मराठवाड्यावर या मागासलेल्या भागावर कुठेही आपण अन्याय होऊन दिलेला नाही.
कोटवानी साहेबांना वेळ लागत असेल तर म्हणून आम्ही अर्धा तासात आपण ते आले तर मग बोलतील पेपरमध्ये.
आणि जो काही प्रस्ताव वर गेलेला आहे उद्याच्याला, काल आम्ही एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मध्य प्रदेशला गेलेलो होतो, मी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
पण ऐका ना, ऐका हो, ऐका ऐका, घाई करू नका म्हणा त्यांना. वेळ लागत असेल तर मग तुम्ही 3:15ला या, आपण 3 तेव्हा घेऊ.
त्यावेळेस कांद्याच्या प्रश्नावर, इथेनॉलच्या प्रश्नावर आम्ही अमित शहा साहेबांना भेटलो आणि त्यांना वेळ मागितली. त्यांनी आम्हाला उद्याची रात्रीची वेळ दिली किंवा परवा, दोन्ही कधी पण या. उद्याच्याला आम्ही जाण्याची शक्यता आहे सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर. त्याच्यात जे विषय आता राज्याच्या दृष्टीने महत्वाची आहेत ती तर चर्चा करूच, परंतु गृह विभागाकडे आता हा प्रस्ताव गेलेला आहे, याचाही उल्लेख करून तो ताबडतोब कसा मंजूर करून त्याची अंमलबजावणी होईल याबद्दलची काळजी खबरदारी राज्य सरकार घेईल.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.